सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर राजश्री मोरे हिनं मनसे नेते जावेद शेख याच्या मुलावर गंभीर आरोप केले आहेत मद्यपान करून गाडी चालवली आणि अपशब्दही वापरले असा आरोप राजश्री मोरे हिनं केलाय सोशल मीडियावर हा व्हिडिओ वेगात व्हायरल होतोय यावर अनेक प्रतिक्रिया देखील आले आहेत मुंबईतील अंधेरी परिसरामध्ये ही घटना घडल्याची माहिती मिळते राजश्रीच्या गाडीचा रविवारी रात्री अपघात झाला होता या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे या व्हिडिओत असणारी व्यक्ती स्वतःला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते जावेद शेख यांचा मुलगा राहील शेख असल्याचं सांगत आहे तो मद्यपान करून गाडी चालवत होता त्यामुळं हा अपघात झाल्याचा आरोप राजश्रीनं केला आहे व्हिडिओमध्ये राहील अर्धनग्न अवस्थेमध्ये राजश्रीवर आक्रमकपणे शिवीगाळ करताना दिसतोय यामध्ये तो राजश्रीला धमकीही देत आहे एक्स एक्स पैसे घे जा आणि पोलिसांना सांग मी जावेद शेखचा मुलगा आहे मग काय होईल ते तुला दिसेल अशी धमकी त्याने राजेश्रीला दिली आहे विशेष म्हणजे यावेळी घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांना देखील राहीलने दारूच्या नशेत दम भरला त्यानंतर आंबोली पोलिसांनी धिंगाणा करणाऱ्या राहील विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे मी राजश्री मोरे अरे राश्री मोरे तू कोण आहेस भाई अरे मी नाही रे मी बिचारी काम करणारी मुलगी आहे मी कोण ना माझा बाप नाश आहे तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे कोण मनसेवाले अच्छा आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार गाडी ठोकणार भेंडच तू पैसे घे अच्छा तुम्हाला शिव्या देतोय हा दे शिब्या दे दे देशिया मला सांभू आणि मग माझ्याकडली कुठं का थांबव एक मिनिट बोलवतो ठोकली तू त्यांची की माझी बोलशील हॅलो साहेबांना पाठव ना हे बघा हा हे बघा दारू पिऊन हा राहील हा मला शिव्या देतोय हा मला बोलतोय हा बोलतोय माझा बाप हा आहे तो आहे कोण आहे तुझा बाप तू माझ्या गाडीवर चढलायस मला तो माझी गाडी ठोकलेस आणि तुम्हाला पैशाची धमकी देतोय हा राहील हा मनसेचा आहे हा बघा आणि तू लाईव्ह मुंबई बघणार तुला सगळा इंडिया बघणार आता बोल देशिव्या तुम्हाला हॅलो ये मनसे के लोक जो पुरे दुनिया को बोलते मराठी मे बोलो मराठी मे बोलो ये मुझे गाली दे रहा है इतने लोगों के सामने ये देखो आगे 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 और इसने मेरी गाड़ी ठोकी है आणि मराठी लोकांना फक्त मराठीच बोलायचं आहे आणि हे दारू घेऊन चाललेत हे वाले गाडी तो चावी पण देयला मागत नाही गाडी तो इकडे सगळी पब्लिक जमिनी की बघा पब्लिक हा मला शिव्या देतोय हेचं नाव आहे राहिल शेख आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते हे बघा हे बघा मला मराठी मला मराठी मध्ये माफी मागवायची होती का हे कर्म असतात हे बघा हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे अरे मला घे बघून हो घे बघून हा मला धमकी देत आहे हा घ्या धमकी काय आंबोली चौकी पुढे काय बोलला तू आता मी पण इकडे आणि तू पण इकडे स्टेशनच्या इकडे काय रे तुमच्याकडे कपडे पण नाहीत का घालायला मग लोकांना मराठी बोलायला शिकवता कपडे नाहीये मेट्रो गाडी त्याला तिकडे दरवाजा उघडला पण त्यांनी तशीच गाडी पळवली त्याने ती मॅडम बोलली की बसा बसा साहेब माझी गाडी ठोकली वगैरे गाडी पण कोणाची ठोकली राश्री मोरे राश्री अरे मी मराठी मध्ये बोलणारी बिझनेस करणारी तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी राश्री मोरे भेटू रे खूप चांगलं भेटू आपण हो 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 तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस तुला माहिती थांबलं पाहिजे होत तुला थांबवत होतो तुला गाडी चालवायला पण येत नव्हती तू मला ताई पण बोलतोय तुम्हाला भेंचोत पण बोलतोय तू ठरव बोलो इतना पब्लिक है बे ये देखो ये गाली दे रहा है बोलता है मैं बोलोस नहीं तू त्याला करणार राणे मोबाईल करता अरे तुला माहित तू बोललास ना माझा बाप कोणीतरी आहे माझा बाप आहे मी तुम्हाला करणार मी बिचारी करी मुलगी माझ्या गाडीचं नुकसान भरून देतो मी बिचारी करी मुलगी किती पैसे बघू बाहेर काढ पैसे काढ बाहेर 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 पैसे तुझ्याकडे पैसे किती आहेत बाहेर काढे पैसे काढ ना बाहेर तुझं पॅकेट पण खाली पडलं ताई सांग ना मला तू ताई नको बोलू मला आता भेंच बोलला ना तू ना बोल इकडे उभा राहा येतील मस्त बोलला आहे तिकडे माझे दोन दोन दुकान आहेत मी तिकडे काल आले होते फोडायला त्या लोकांनी मला काल सिक्युरिटी दिली आहे